नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. कुमार व्हटकर यांचा वाढदिवस उत्साहात. कोगनोळी येथील सामाजिक कार्यकर्ते व लघु उद्योजक कुमार अण्णासो व्हटकर यांचा वाढदिवस त्यांच्या निवासस्थानी उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत सदस्य सुनील माने हे होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून कोगनोळी भाजपा अध्यक्ष कुमार पाटील व निपाणी भाग ग्रामीण युवा अध्यक्ष बाळासाहेब हादिकर हे होते. प्रारंभी सर्वांचे स्वागत ओंकार व्हटकर यांनी केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन वाढदिवसानिमित्त कुमार अण्णासो व्हटकर यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास बबलू पाटील, शकील नाईकवाडे, अमोल कोळी, संजय व्हटकर, विजय लोखंडे, अल्लाउद्दीन शिरगुप्पे, विठ्ठल कोळीकर, प्रकाश पोवार, संदीप पाटील, अजित पाटील, संजय जाधव, महेश कोळी, राजेंद्र सोळांकुरे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर व भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते.
प्रवेश, प्रवेश! आपल्या मुलाला, मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला, आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4 शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.